ही कोशिंबीरी आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कोशिंबिरी. कोशिंबिरीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. हा कांदा, ही काकडी, बीट, टोमॅटो, दोन मिरची आणि हा कढीपत्ता. सगळ्यात अगोदर कांदा, टोमॅटो, काकडी, बीट हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. चला तर ते आपण कट करून घेऊयात. दोन भाग करून असे छोटे छोटे काप करायचे आणि त्यावर आणखीन आणखीन छोटे छोटे करायचे. कोशिंबिरीसाठी आपण हे कांदा हा छोटा लागतो, असा छोटा कट करून घ्यायचा. ही काकडी कट करून घ्यायची. हे काकडीवरचे असे बी काढून घ्यायचे आणि असे छोटे काप बनवायचे घ्यायचे. काकडी पण अशी छोटी झाली पाहिजे. हा टोमॅटो कट करून घ्यायचा. आता हे बीट कट करून घ्यायचे. बीट असं छोट्या छोट्या कापमध्ये कट करून घ्यायचं. ही मिरची कट करून घ्यायची गोल शेपमध्ये. मिरची पण अशी कट करून घ्यायची. हे आपलं कट करून झालेलं आहे. कांदा, टोमॅटो, काकडी हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण यामध्ये. हे बीट हे बीट बाजूला ठेवलेलं आहे, आत्ताच यामध्ये मिक्स करायचं नाही. हे दोन मिरची आणि हे कढीपत्त्याची पानं आहेत. त्यासाठी लागणार आता तडका द्यायचा आहे ना आपल्याला, त्यासाठी दही लागणार आहे. चल त्याला तडका देऊयात आपण. हे कट केलेल्या साहित्यामध्ये आपण दही घालून घेऊयात. जास्त आंबट असेल तर थोडंसं घाला, आंबट आवडत असेल तर जास्त घालू शकता. हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झालं आहे आपलं. कोशिंबिरीला तडका द्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी तडका पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालायची. मोहरी अशी तडतड होऊ द्यायची आणि त्यामध्ये थोडेसे जिरे, ही कट करून घेतलेली मिरची आणि हा कढीपत्ता. हा तडका छान झालेला आहे आपला. हा काढून घेऊयात आणि कोशिंबिरीमध्ये घालूयात आपण. गॅस बंद करून घेऊयात. हा तडका घालायचा आपल्याला, थोडासा कोमट होऊ द्यायचा आणि घालून घ्यायचा. याला छान मिक्स करून घेऊयात. खूप छान सुगंध येत आहे कढीपत्त्याचा. यामध्ये चवीनुसार मीठ, मिक्स करून घ्यायचं. मग यामध्येच बीट घालायचं आहे आपल्याला. हे वरून बीट घालायचं. किती सुंदर दिसत आहे बघा आपली कोशिंबीरी. ही तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. काढून घेते मी.